नमस्कार सर्वांना, जय श्रीराम, श्री स्वामी समर्थ. नवीन अशा व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे आणि सर्वांना माझ्याकडून प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तर सर्वां सर्वांचं काय काय चाललंय सांगा कमेंट करून. तर आता हा ब्लॉग आताच पडत आहे बरं का, कसं वाटतंय सांगा, कसे व्हिडिओ वाटतात ते पण सांगा कमेंट करून. होय व बोला की काहीतरी,
हम्म. हम्म.
काय हो नुसतं हो हो, उठून तरी बोला,
व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर कमेंट करीत जावा.
उठून बोला, उठून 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 बोला, उठून बोला.
हां, मला मच्छर चावायला लागले लय.
हा ब्लॉग एडिट वगैरे करणार नाही बरं का मी. तर सर्वांनी ब्लॉगला सपोर्ट करा आणि उठा घ्या, उठून बोला की अहो, तुम्हाला काय होतं उठून बोलायला, असं काय जसं काय तुमच्या असं इकडून व्हा, इकडून व्हा, असं छान दिसतंय.
अरे मच्छर चावायला लागले मला, मच्छर चावायला लागले लय.
हां बोला, काहीतरी बोला, काहीतरी बोलत जा हा ब्लॉग मध्ये.
चल बोल.
खोकला खोकला लागला.
नम मग बोलता
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
थोबाडी.
हा बरं, हा बोला. हा हा
नमो नारायण, श्री स्वामी समर्थ, जय श्रीराम. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक शेअर कमेंट करीत जावा.
हा
सर्वांना पुन्हा एकदा आणखीन जय श्रीराम, नमो नारायण.
हम्म हा सबस्क्राईब करून सांगायचं अगोदर, सबस्क्राईब सांगायचं.
सबस्क्राईब पण करीत जावा. मग सबस्क्राईब म्हणले की मग मग सबस्क्राईब ऑल नोटिफिकेशनला पण प्रेस करीत जावा.
हा अजून डायरेक्ट व्हिडिओलाच एंड करा की.
चला मग ठेवतो मग.
थांबा की दोन मिनिटं, दोन मिनिटं उठा.
मग बोल की तुझी तू. अगं पोरे, मच्छर चावायला लागले मला मुलकाचं.
अहो होय हो, तुम्ही तर आहे ना, म्हणजे मला तर असं वाटतं तुमच्यावर काहीतरी अख्ख्या देशाचं असं संकट पडल्यासारखं तुमच्या तर म्हणजे असं चेहऱ्यावर एवढं दुःख दिसतंय, असं काय तुम्हाला तुम्हाला म्हणजे एवढं काय संकट पडलं की तुमच्या चेहऱ्यावर दुःख आहे, म्हणजे असं सांगा ना.
हम्म. अंधार दिसतोय थोबाडावर. हा, माझं लागलं डोकं डोकं दुखा लागलं, डोकं दुखा लागलं ग.
बरं जाऊ द्या, मजाक मस्ती आता भरपूर झाली.
हम्म.
व्हिडिओ कसा वाटतोय ते सांगा कमेंट करून. आणि लोक रोज असेच तुम्हाला नवनवीन ब्लॉग बघायला भेटतील मस्त असा. तर बघा आप आपल्या फॅमिली मेंबर्समध्ये हा एक फॅमिली मेंबर्स वाढलेला आहे. तर सांगा कमेंट करून ब्लॉग कसा वाटतोय ते. आणि बाहेरचं वातावरण पण असं आहे आणि सकाळ सकाळचं जर तुम्हाला दाखवलं तर एकदम फ्रेश वाटेल, कारण सकाळ सकाळी पण खूप छान वाटतं. आणि पुन्हा एकदा माझ्याकडून प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तर बघा मस्त असं तुळशीत वगैरे दिवा लावलाय, आज धूप काही नाही लावली. तर बघा आतमध्ये पण लावलाय बरं का, आतमध्ये पण दिवा लावलाय देवाऱ्यावरती, तिथं प्रकाश पडलेला दिसत असेल. तर पुन्हा एकदा अजून थोडंसं काहीतरी बोलायचं असेल तर बोला. होय व अजून काही थोडंसं बोलायचं असेल तर बोला ना.
हम्म. हा, आता बस, तूच बोल.
हम्म एवढं काय तुमच्या दुःख वाटेल आहे की तुम्ही म्हणजे असं निराश राहता हो, काहीतरी थोडंफार बोलत जावा की, ज्ञानाच्या काहीतरी गप्पा सांगा की अहो,
हम्म. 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 काय नाही, काय सांगायचं
बोला की बोला, मला व्हिडिओला एंड करायचा आहे, बोला पटापट लवकर बोला.
काय नाही. व्हिडिओ ही आवडला तर लाईक करीत जावा, आणि काय चुकत असलं तर बी हां कमेंट करीत जावा.
नुसतं व्हिडिओ लाईक हा काय चुकत असेल ते पण सांगा, कमेंट करून सांगा.
म्हणजे हां काय चुकत असेल तर
आणि शॉर्ट कॉमेडी व्हिडिओ पण कसे भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि आता इकडं तुम्हाला आवाज येत असेल रेल्वेचा. चला भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये, पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि तुम्हाला उद्याच्याला म्हणजे सकाळचं म्हणजे असं वातावरण वगैरे दाखवणार आहे, पक्ष्यांचा आवाज वगैरे. आता रेल्वेचा येतोय, आता तोपर्यंत रेल्वेचा ऐका आणि त्यानंतर उद्या तुम्हाला पक्ष्यांचा वगैरे आवाज ऐकायला भेटेल. आणि बघा मस्त असं मी इथं वांग्याचं झाड लावलंय, तर इतके वांगे लागतात ना, भरपूर वांगे लागतात. आणि चला आता इथपर्यंतच एंड करते व्हिडिओला, कारण आहे ना मी एकटीच बोलते, त्यांनी काही बोलत नाही तर. आणि टायमिंग असं म्हणजे का नाही त्यांनी तर म्हणजे असं बोलतच नाहीत बरं का मेन गोष्ट. तर तुमचे काय प्रश्नाचे उत्तर अस म्हणजे प्रश्न असतील ते कमेंट्स बॉक्समध्ये विचारा, मी तर नक्कीच उत्तर देईन तुम्हाला. आणि चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि व्हिडिओमध्ये मध्ये हा चांगल्या चांगल्या कमेंट करत जावा.
चांगल्या कमेंट करीत जावा, चांगलं हे करीत जावा.
आणि भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये म्हणते आणि थोडंफार थोडंफार बोलत राहते. आणि नवीन नवीन व्हिडिओ काढते मी, समजून घ्या. आणि काय चुकलं तर नक्की सांगा. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता ठेवते मी, बाय सर्वांना.